नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सिंह राशीच्या जातकांनो, थांबा, हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण तुम्ही जे दिवस शांतपणे सहन केले, जे कष्ट कुणाला न सांगता घेतले, त्याचं फळ मिळण्याची आता खरी वेळ जवळ आली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशींवर असलेला दबाव कमी होत असून आत्मविश्वास, मान सन्मान आणि यश देणारी ऊर्जा सक्रिय होत आहे. धन, प्रेम आणि करिअर या तिन्ही क्षेत्रात अशी हालचाल सुरू आहे जी तुमचं आयुष्य वेगळ्या स्तरावर घेऊन जाऊ शकते. पण या काळात एक गोष्ट चुकली तर संधी निसटू शकते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी सांगितलेला संकेत हा सिंह राशींच्या फारच कमी लोकांना माहीत असतो. सिंह राशीच्या जातकांनो, आजचा हा संदेश तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तुमच्या आयुष्यातील अनेक गोष्टी आता नव्या दिशेने वळण घेऊ लागल्या आहेत. बऱ्याच काळापासून मनात असलेली अस्वस्थता, थांबलेली प्रगती आणि अपेक्षेपेक्षा जास्त दिलेला संघर्ष आता हळूहळू संपण्याच्या टप्प्यावर आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या राशींवर असलेला ग्रहांचा दबाव आता कमी होत असून त्या जागी आत्मविश्वास, स्थैर्य आणि यश देणारी ऊर्जा ही सक्रिय होत आहे. तुमच्यात असलेली नेतृत्व गुणांची ताकद पुन्हा जागी होत आहे. ईश्वर तुमच्यावर कृपा करत आहे हे स्पष्ट जाणवत आहे. सिंह राशीची ओळख आत्मसन्मान, धैर्य आणि मोठ्या मनासाठी केली जाते. पण अनेक वेळा तुमच्या या गुणांचा गैरफायदा घेतला गेला. तुमच्या शांततेला कमकुवतपणा समजण्यात आलं. आता परिस्थिती बदलते आहे. ग्रहस्थिती दर्शवते की जे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते तेच लोक तुमच्या क्षमतेची दखल घेऊ लागतील. तुमचा आवाज ऐकला जाईल, तुमचं अस्तित्व ठळकपणे जाणवेल. वेळ आता तुमच्या बाजूने वळते आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, वेळ माझ्या बाजूने आहे असे टाईप करा. आर्थिक बाबतीत सिंह राशींच्या जातकांसाठी हा काळ अत्यंत सकारात्मक संकेत देणारा आहे. जे पैसे अडकले होते, जे व्यवहार रखडले होते किंवा ज्या संधी हातातून निसटल्यासारख्या वाटत होत्या त्या पुन्हा तुमच्याकडे परत येऊ शकतात. उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील. पैशांबाबत निर्णय घेताना आत्मविश्वास वाढेल. भविष्यासाठी आर्थिक स्थैर्य निर्माण होण्यास सुरुवात होईल. मेहनतीचं फळ आता तुम्हाला मिळायला लागेल. प्रेम आणि नातेसंबंधांच्या बाबतीत सिंह राशींच्या लोकांनी मनातून खूप काही सहन केलं आहे. भावना असूनही त्या व्यक्त करता न येणं, समोरच्या व्यक्तीकडून अपेक्षित प्रतिसाद न मिळणं यामुळे मन दुखावलं गेलं. पण आता नात्यांमध्ये स्पष्टता येण्याची वेळ आली आहे. संवाद वाढेल, गैरसमज दूर होतील. काही लोकांसाठी नातं अधिक गंभीर आणि स्थिर होईल, तर काहींसाठी नवीन नात्यांची सुरुवात होण्याची सुद्धा शक्यता आहे. करिअरच्या क्षेत्रात सिंह राशींच्या जातकांसाठी हा काळ बदल घडवणारा ठरणार आहे. कामात अडथळे येत असतील तर ते दूर होऊ लागतील. नवीन जबाबदाऱ्या मिळतील. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. जे लोक बदलांची वाट पाहत होते त्यांच्यासाठी नवीन संधीचे दरवाजे उघडू शकतात.
नेतृत्व करण्याची संधी मिळू शकते. आत्मविश्वास वाढेल आणि भविष्याबाबत स्पष्टता येईल. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याचा प्रभाव सिंह राशींवर विशेष असतो आणि सूर्य हा आत्मबल, मानसन्मान आणि यशाचा कारक मानला जातो. काही काळ सूर्याची ऊर्जा कमजोर असल्यामुळे तुम्हाला संघर्ष जास्त जाणवला होता, पण आता तीच ऊर्जा पुन्हा मजबूत होत आहे. त्यामुळे तुमचं आत्मबल वाढेल, तुमचे निर्णय ठाम होतील, तुमचं अस्तित्व अधिक प्रभावी होईल. घरगुती वातावरणातही खूप मोठा सकारात्मक बदल जाणवतील. कुटुंबातील तणाव आता हळूहळू कमी होतील, संवाद वाढेल आणि गैरसमज दूर होतील. घरात शांतता आणि समाधान येईल. तुमचं म्हणणं ऐकलं जाईल. कुटुंबाकडून भावनिक आधार मिळेल. घर हे तुमच्यासाठी पुन्हा एकदा शक्तीचं केंद्र बनेल. सिंह राशीच्या जातकांनी अनेक वेळा स्वतःकडे दुर्लक्ष केलं, विशेषतः मानसिक शांततेच्या बाबतीत. पण आता स्वतःकडे लक्ष देण्याची गरज जाणवेल. मन शांत राहील, नकारात्मक विचार तुमचे कमी होतील, अध्यात्माकडे तुमची ओढ वाढेल. साधी प्रार्थना किंवा ध्यान देखील तुम्हाला आतून मजबूत करेल. आतून मजबूत झाल्यावर बाह्य यश हे आपोआप मिळायला लागतं. हा काळ तुम्हाला योग्य आणि अयोग्य यामधला फरक स्पष्टपणे दाखवेल. काही लोक आयुष्यातून तुमच्या दूर जातील आणि काही नवीन लोक तुमच्या आयुष्यात परत येतील. हे बदल सुरुवातीला जरी तुम्हाला कठीण वाटले तरी ते खूप आवश्यक आहेत, कारण प्रत्येक व्यक्ती तुमच्या पुढील प्रवासाचा भाग नसते हे लक्षात ठेवा. ईश्वर तुमच्यासाठी योग्य लोक आता निवडतो आहे. विद्यार्थी आणि अभ्यास करणाऱ्या सिंह राशींच्या लोकांसाठी हा काळ एकाग्रता देणारा आहे. मेहनतीचं तुम्हाला फळ मिळेल. स्पर्धेत यश मिळवण्याची शक्यता वाढेल. योग्य मार्गदर्शन मिळेल. आत्मविश्वास वाढेल आणि स्वतःच्या क्षमतेवर विश्वास बसेल. या काळात घेतलेले निर्णय हे दीर्घकाळ परिणाम देणारे असतील, त्यामुळे घाई टाळा, पण संधी ओळखायला चुकू नका. तुमचं अंतर्मन योग्य संकेत देत आहे. ग्रहांची साथ तुमच्या पाठीशी आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, तुम्ही योग्य मार्गावर आहात. अनेक वेळा तुम्ही विचार केला असेल की इतकं दिलं तरी मला काय मिळालं, पण आता त्याच प्रश्नाचं उत्तर मिळायला लागेल, कारण यश कधीच लगेच मिळत नाही, ते योग्य वेळीच मिळतं हे लक्षात ठेवा. आणि तो योग्य काळ आता जवळ येतो आहे. ज्योतिषशास्त्र सांगतं की जेव्हा ग्रह साथ देतात तेव्हा फक्त परिस्थिती बदलत नाही, तर माणूसही आतून बदलत असतो. तुमच्या विचारांमध्ये आता सकारात्मकता येईल. निर्णय तुमचे अधिक स्पष्ट होतील. तुमच्या मनातील भीती नाहीशी होईल. तुमचा यशाचा मार्ग हळूहळू पण ठामपणे उघडत जाईल. शेवटी एवढंच सांगायचं आहे की सिंह राशीच्या जातकांनो, हा काळ तुमच्यासाठी उन्नतीचा, आत्मसन्मानाचा आणि यशाचा आहे. धन, प्रेम आणि करिअर या तिन्ही क्षेत्रात मिळणाऱ्या संधी तुमचं आयुष्य नव्या उंचीवर घेऊन जाऊ शकतात. फक्त विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि ईश्वरावर श्रद्धा ठेवा, कारण भाग्याचा दरवाजा आता तुमच्यासाठी उघडत आहे. सिंह राशीच्या जातकांनो, आज तुम्ही जे ऐकलं ते केवळ भविष्यवाणी नाही, तर पुढील प्रवासासाठीचं योग्य मार्गदर्शन आहे. ग्रहांची साथ, ईश्वराची कृपा आणि तुमची मेहनत आता एकत्र येत आहे. आत्मसन्मान टिकवून ठेवला तर यश तुमच्यापासून दूर राहू शकत नाही, हे लक्षात ठेवा. त्यासाठी फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. जर तुम्हालाही रोज अचूक, सकारात्मक आणि योग्य मार्गदर्शन, राशी भविष्य, ग्रहसंकेत आणि आध्यात्मिक दिशा हवी असेल तर आपल्या राशी स्वामी माऊली या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जॉईन बटनवरती क्लिक करून आपल्या राशी स्वामी माऊली या परिवाराचे खास सदस्य बना. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, कारण योग्य वेळी मिळालेली योग्य माहितीच आयुष्य बदलते. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.